सन्मान्य बंधू भगिनीनो येत्या तीस मे रोजी माझं सोखिया हे नवं पुस्तक लोकायत प्रकाशनातर्फे सायंकाळी पाच वाजता प्रकाशित होत आहे त्यानिमित्तानं सोखिया या पुस्तकाची तोंड ओळख करून देण्यासाठी मी आपल्याशी संवाद साधत आहे पुस्तकाचं संपूर्ण नाव सोखी यांचे अवघे कुटुंब संत असं आहे मी त्या चोखा मेळा चोखोबा चोखा या प्रसिद्ध नावाने संबोधित न करता सोखिया असं का म्हटलेलं आहे त्याचं विस्तृत स्पष्टीकरण हे पुस्तकाच्या प्रारंभी मी दिलेलं आहे एवढंच नवे तर यातील अवघे कुटुंब संत या सर्व शब्दांची निवड का केलेली आहे त्याचंही स्पष्टीकरण मी पुस्तकाच्या प्रारंभी केलेलं आहे आता चोखिया सोखा मेळा यांच्याकड वळण्याचं कारण काय असा काही जणांना प्रश्न पडतो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौखवाना विरोध केलेला होता मग आपण पुन्हा सुखबांकडं कशाला वळायचं अशीही त्यांची भावना असते त्यांची भावना प्रामाणिकपणाची आहे असंच मी मानतो पण मी या संबंधातील विस्तृत स्पष्टीकरण पुस्तकाच्या प्रारंभी केलं आहे हे खरं आहे की देहू रोड येथील कार्यकर्त्यांनी एक मंदिर बांधलेलं होतं आणि त्या मंदिरात मेळा यांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यासाठी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निमंत्रित केलेलं के होतं बाबासाहेबांनी त्या कार्यकर्त्यांना एक वेगळा सल्ला दिला आणि असं सांगितलं की चोखोबांची मूर्ती बसवण्याऐवजी तुम्ही इथं बुद्धांची मूर्ती प्रतिष्ठापित करा आणि त्याप्रमाणे रोड येथील मंदिरात बुद्धांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली बाबासाहेबांचा हा निर्णय अगदी योग्य होता याच कारण आजच्या नव्या युगाला स्वातंत्र्य समता बंधुता विवेक यांचा संदेश अडीच हजार वर्षांपूर्वीच अतिशय स्पष्टपणानं देणारे बुद्ध हे काळाच्या पुढं जाणारे होते आणि त्यामुळं आज आपल्याला त्यांचं मार्गदर्शन हे नव्या युगामध्ये उपयोगी पडणार आहे या कार्यक्रमानंतर थोड्याच काळानंतर बाबासाहेबांनी बुद्धांचा धम्म स्वीकारला देखील त्यामुळं लोकांच्या मध्ये असा संभ्रम निर्माण झाला की अर्थात काही लोकांच्या सोखोबा यांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्याऐवजी बुद्धांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्याचा सल्ला ज्या अर्थी बाबासाहेबांनी दिला त्या अर्थी बाबासाहेबांनी चोखोबा पूर्णपणे नाकारलेला आहे त्यांच्यावर जणू काही फुली मारलेली आहे वास्तविकरित्या आपण बाबासाहेबांचे बाबतीतील समग्र विचार ध्यानात घेतले पाहिजेत एक महत्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेबांचा द अनटचेबल्स हू वेर दे अँड हाऊ दे बिकेम अनटचेबल्स हा जो ग्रंथ तो त्यांनी ज्या तीन संतांना अर्पण केलेला आहे त्या तीन संतांमध्ये सोखोबा सोखा मेळा हे आहेत एक तमिळनाडूमधील तमिळ संत नंदनार दुसरे उत्तर भारतातील संत रविदास आणि तिसरे संत चोखा मेळा हे आहेत हे तिघेही तथाकथित अस्पृश्य जातीमधील होते आणि बाबासाहेबांनी त्या पत्रिकेमध्ये असं म्हटलेलं आहे की या तिघांनी आपली परायणता आणि सद्गुण यांच्या जोरावर लोकांची प्रशंसा मिळवली होती म्हणजे लोकांच्या मनामध्ये त्यांनी स्थान प्राप्त केलेलं होत म्हणजे त्यांची नीतीपरायणता आणि सद्गुण हे बाबासाहेबांनी मान्य केलेले आहेत तेव्हा बाबासाहेब एका बाजूनं बुद्धांची मूर्ती प्रतिष्ठापित करायला सांगतात हे जरी खरं असलं आणि ते योग्य असलं तरी बाबासाहेब चोखोबांचं महत्त्व जाणून होते म्हणून त्यांनी या तीन संतांमध्ये त्यांना स्थान दिलं आणि पूर्ण रीतीनं त्यांचा उल्लेख करत त्यांना आपला महत्त्वाचा ग्रंथ अर्पण केला शिवाय त्यांनी चोखोबांचा उल्लेख चोखो बाराया किंवा चोखो महाराज असा देखील केलेला आहे हे जर आपण ध्यानात घेतलं तर चोखोबा पूर्णपणे नाकारावेत अशी बाबासाहेबांची भावना होती असं दिसत नाही हे खरं आहे की चोखोबांची बुद्धाशी तुलना होऊ शकत नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशीही तुलना होऊ शकत नाही बुद्ध आणि बाबासाहेब हे दोघेही प्रवर्तक होते क्रांतिकारक होते त्यांनी या समाज आर पार बदल घडवण्याचं काम केलेलं आहे चोखबा एवढ्या उंचीचे नव्हते हे मान्य आहे त्या काळाच्या मर्यादा होत्या अस्पृश्यतेचे चटके भोगत भोगत दारिद्र्य भोगत प्रसंगी वेठ बिगार करत आणि प्रसंगी उष्ट्या अन्नावरही वेळ काढण्याची अवस्था येणं अशा गोष्टीतून गेलेले चोखोबा शिक्षणाचा अधिकार नाही पण ह्या सगळ्या मर्यादा असून देखील त्यांनी त्यांच्या मर्यादेत काही गोष्टी केलेल्या होत्या हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे अर्थात त्यासाठी संत नामदेव या महान क्रांतिकारक व्यक्तीचा त्यांना आधार मिळालेला होता त्यांच्या मस्तकावर नामदेवानी हात ठेवलेला होता आणि म्हणून चोखोबानी संत नामदेवांवर बत्तीस अभंग लिहिलेले आहेत आणि त्यांच्याविषयीची आपली कृतज्ञता व्यक्त केलेली आहे नामदेवांच्या सहवासात आले आणि त्यांच्या सर्व प्रकारच्या मर्यादांमध्ये राहून त्यांनी म्हणजे सुखवाणी जे विचार मांडलेले आहेत त्यामध्ये बरीच बंडखोरी आहे असं आपल्याला दिसेल ते विठ्ठलाचे भक्त आहेत पण विठ्ठलाखेरीज त्यांनी ब्रह्मदेव वगैरे इतर देवता यांना मानाचं स्थान दिलेलं नाही आणि विठ्ठलाला मानणं हे तसं पाहिलं तर बाबासाहेबांच्या दृष्टीनंही आक्षेपार्ह नाही कारण पंढरीचा विठोबा म्हणजे बुद्धच आहे ही भूमिका बाबासाहेबांची होती त्यासाठी ते या विषयावर ग्रंथही लिहिणार होते पण त्यांना तेवढा प्रसंग तेवढं वे, नेक तेव तेवढी संधी तेवढा वेळ मिळाला नाही इतर अनेक कामं ते करत होते संविधानाची निर्मिती करण्याचं महान काम त्यांनी केलेलं होतं अशा याच्यामध्ये त्यांच्याकडून या सिद्धांताचा जास्त पाठपुरावा करता आला नाही केला गेला नाही पण ते विठोबाला बुद्ध मानत होते आणि त्या विठोबाची चोखोबा हे आराधना करत होते चोखोबाने मोठा व्यासंग केलेला होता याचे पुरावे त्यांच्या अभंगामध्ये जागोजागी आपल्याला दिसतात तर त्यांनी वेद वगैरे शास्त्र पुराण अगम निगम इत्यादींवर टीका केलेली आहे म्हणजे एक प्रकारे त्यांना नाकारलेलं आहे व्यवस्था, जाती व्यवस्था यांच्यातून निर्माण होणारं शोषण किंवा छल किंवा विषमता यांनाही त्यांनी नकार दिलेला आहे वेगवेगळ्या प्रकारची कर्मकांड त्यांनी नाकारलेली आहेत त्यामुळं विठ्ठलाची आराधना करणं हा कुठल्याही प्रकारे त्यांच्या बाबतीत अंधश्रद्धेचा भाग नव्हता तर विठ्ठल हा जात पात हा भेदभाव न करता सर्वांना आपल्या उराशी कवटाळतो अशा प्रकारचा एक समतेची संकल्पना याच्यावर प्रभावी आहे अशा विठ्ठलाची आराधना करणं हे चोखमाने इतर वारकरी संतांप्रमाणेच मानलेलं होतं आता चोखमांच्या बाबतीमध्ये हे सगळं मी अतिशय विस्तारानं पुस्तकामध्ये दिलेलं आहे की वेदांमधील उपनिषदांमधील आणि अगदी आद्यशंकराचार्याच्या भाषामधील नेती नेती यासारख्या अवघड संकल्पना देखील त्यांना ठाऊक होत्या आगमनिगमाविषयी त्यांना माहिती होती आणि या, या आम्हाला काही उपयोगी नाहीत असं स्पष्टपणानं निर्धारानं त्यांनी म्हटलेलं आहे आता महाराष्ट्रीय समाज किंवा भारतीय समाज एवढंच नव्हे तर जगभरच्या अनेक संशोधन संस्था वगैरे यांनी चोखोबाणा पूर्णपणे नाकारलेलं नाही पुस्तकामध्ये त्यासाठी मी अनेक प्रकरणांमधून याचा आढावा घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये कानाकोपरामध्ये सगळीकडं वेगवेगळ्या माध्यमातून चोखमानविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्याचं काम लोकांनी केलेलं आहे अगदी गडचिरोली चंद्रपूर इथंपासून कोकणापर्यंत आणि सांगलीपासून ते नागपूरपर्यंत पुणे मुंबईपर्यंत त्यांची वेगवेगळ्या पद्धतीनं आठवण लोकांनी जागी ठेवलेली आहे म्हणजे त्यांच्या नावाने मुलांसाठी वसतिगृह काढण्यात आलेली आहेत राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे वीस साली नागपूरमधील चोखा मेळा वसतिगृहाला पाच हजार रुपयांची देणगी दिलेली होती एकोणीसशे वीसमध्ये म्हणजे शंभर वर्षापेक्षा अधिक काळापूर्वी दिलेले पाच हजार रुपये म्हणजे एक मोठी रक्कम होती आणि ती चोखामेळा ग्रहाला राजर्षी शाहूने दिलेली आहे हे जर आपण ज्ञानात घेतलं तर त्यानंतर महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी चोखपांच्या नावानं चोखामेळा वसतिगृह असेल चोखामेळा शाळा असेल मुलामुलींची असेल आश्रमशाळा असतील अगदी चोखाबेळा पथ असेल किंवा चोखाबेळा पालखी मार्ग असेल चौखा बेळा यांच्या नावानं आणखी वेगवेगळ्या प्रकारची स्मारक ही महाराष्ट्रात आजही हे आहेत दुसरी गोष्ट अशी की नाटक एकांकिका चित्रपट प्रवचनमाला कथा कविता इत्यादी माध्यमातून देखील चोखोवांच्या आठवणी वेगवेगळ्या लोकांनी आपापल्या पद्धतीनं काहीनी योग्य रीतीनं काहीने काही चुका कहीन करून त्या आठवणी ठेवलेल्या आहेत आणखी एक अतिशय महत्वाचा विषय या पुस्तकामध्ये मी हाताळलेला आहे आणि तो म्हणजे मराठी भाषेखेरीज इतर भाषांमध्ये चोखोबांची दखल कशी घेण्यात आलेली आहे त्याविषयी मी विस्तारानं लिहिलेलं आहे उदाहरणार्थ कानडी तेलुगू तमिळ बंगाली या भाषांमधून चोखोबांची दखल घेण्यात आलेली आहे त्याचे काही त्या त्या भाषांतील नमुनेही मी पुस्तकामध्ये दिलेली आहे दिलेले आहेत आणि त्यांचा अनुवादही दिलेला आहे विशेषत बंगाली भाषेमध्ये चोखोबांच्या मृत्यूचं ज्या काव्यात्मक पातळीवरून क्षितिमोहन सेन या विद्वानानं वर्णन केलेलं आहे ते रोमांचकारी आहे ज्युतीमोहन सेन म्हणजे अर्थशास्त्राचं से, नोबेल पारितोषिक मिळवलेल्या डॉक्टर अमर्त्य सेन यांच्या आईंचे से वडील होते आजोबा होते त्यांचे ते तेव्हा अशा व्यक्तीनं बंगाली भाषेमध्ये साधक व साधना या पुस्तकामध्ये त्यांचा पूर्वी आनंद बाजार पत्रिकेमध्ये चोखवान विषयी आलेला लेख हा प्रकाशित झालेला होता तो या साधक ओ साधना या ग्रंथामध्ये संपादकांनी पुन्हा समाविष्ट केलेला आहे पण या भारतातील भाषांबरोबरच भारतातल्या केरळ गुजरात अशा प्रांतांमधून देखील त्यांची कशी दखल घेण्यात आलेली आहे हे मी नोंदवलेलं आहे त्याशिवाय हिंदीमध्ये अनेक माध्यमातून म्हणजे व्याख्यानं असतील किंवा चर्चा असतील परिसंवाद असतील अशा माध्यमातून चोखमांची दखल घेण्यात आलेली आहे आणि इंग्रजीमध्ये विपुल लेखन त्यांच्याविषयी झालेलं आहे इंग्रजी खेरीज इटालियन भाषेमध्ये त्यांचा आदरपूर्वक उल्लेख करण्यात आलेला आहे नोंद घेण्यात आलेली आहे मी त्यासाठी इटालियन भाषेतील काही ओळी देखील या पुस्तकामध्ये दे उद्धृत करून त्यांचा मराठी अनुवाद दिलेला आहे त्याबरोबरच एखादी फ्रेंच विदुषी ही देखील चोखवान विषयी लिहिताना दिसते आणि त्यांचा तो लेख हा जर्मनीमधून प्रकाशित होतो अशा रीतीनं मग फ्रान्स असेल जर्मनी असेल अमेरिका असेल ऑस्ट्रेलिया असेल अशा देशातून देखील चोखपांच्या कार्याची कमी जास्त प्रमाणात दखल घेण्यात आलेली आहे नोंद घेण्यात आलेली आहे तेव्हा सगळीकडं अशा पद्धतीनं काय नोंद झालेली आहे लोकांनी कशा आठवणी जपलेल्या आहेत त्याचं एक दस्तावेजीकरण करावं या हेतूनं मी हा ग्रंथलेखनाचा उपक्रम केलेला आहे अर्थात मराठी मराठीमध्ये विपुल लेखन झालेलं आहे त्या सर्वांचे संदर्भ मी पुस्तकात दिलेले आहेत परंतु आत्ताच्या या संवादात त्या सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करणं शक्य नाही परंतु माझ्या पुस्तकाच्या मनोगतामध्ये मी त्या सर्वांच्या कार्याबद्दल आणि त्यांनी मला मदत केल्याबद्दल मी धन्यवाद दिलेले आहे त्यांचं ऋण व्यक्त केलेलं आहे किंबहुना त्यांच्यामुळंच मला हे लेखन पूर्ण करता आलं कारण आता मी माझ्या तब्येतीच्या कारणाने संदर्भ मिळवण्यासाठी बाहेर फिरू शकत नव्हतं अशा वेळेला या चोखोबांवर प्रेम करणाऱ्या अशा अनेकांनी मला वेगवेगळ्या माध्यमातून संदर्भ पोचवले घरपोच पो मला मिळतील अशी व्यवस्था केली म्हणून मी त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगतो आणि म्हणून मला असं वाटतं मी या पुस्तकाच्या तलपृष्ठावर म्हणजे शेव मुखपृष्ठाच्या शेवटच्या पृष्ठावर जो एक छोटासा दिलेला आहे त्यातील माझी भावना मी व्यक्त करतो की अस्पृश्य म्हटल्या गेलेल्या कुटुंबातील पाच व्यक्ती या अभंग लिहितात अभंग हे वृत्त नामदेवानी नुकतंच शोधून काढलेलं होतं त्या अभंग वृत्तावर प्रभुत्व मिळवलेलं या पाचही जणांनी आणि या पाच जणांमध्ये चोखोबांची पत्नी सोयराबाई आणि बहीण निर्मळाबाई यांनीही अभंग लिहिलेले आहेत आणि त्यांच्या अभंगांचं गायन भल्या गायक गायिकांनी देखील केलेलं आहे शिवाय चोखोबांचा मुलगा गर्भमेळा आणि बहिणीचा पती बंका यांनी देखील अभंग लिहिलेले आहेत त्यामुळे हे सगळे पाच जण जे आहेत या पाच जणांविषयी आपण कोणती भावना ठेवायची की त्यांना मर्यादा होत्या त्यांना पूर्णपणे क्रांती करता आली नाही समग्र व्यवस्था उलथावून टाकता आली नाही म्हणून आपण त्यांना नाकारायचं सा, दूर सारायचं विसरून जायचं की काय करायचं माझं म्हणणं असं की या पाच जणांनी काय केलेलं आहे हे कोण होते याचा आपण विचार करूया ते स्वतः शोषक होते की शोषित होते तर त्यांचा छळ झालेला आहे त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे अगदी बैलाच्या पायाला बांधून फडफडत नेण्याची शिक्षा त्यांना सुनावण्यात आलेली होती ती त्यांनी केलेल्या बंडखोरीबद्दलच होती ती प्रत्यक्ष घडू शकली नाही त्याची कारण काय आहेत ते मी दिले आहे पण त्यांचा छळ झाला मारहाण करण्यात आली हे तर अगदी स्वतः त्यानी आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या अभंगातून मांडलेलं आहे तेव्हा हे स्वतः शोषित आहेत अशा स्थितीत आपण शोषकांच्या बाजूनं उभं न राहता जे स्वतः शोषित आहेत त्यांच्या बाजूनं उभं राहणं त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगणं हे आवश्यक आहे हे योग्य आहे अशी माझी भावना आहे चोखोबांचा छळ झाला आणि तरी देखील चोखोबा हे वारकरी संतांच्या सहवासात राहिले संत रामदेवांबरोबरच संत सावता महाराज संत गोरबा महाराज संत नरहरी महाराज संत जनाबाई यांच्यासारख्या संतांच्या सहवासात राहून ते किती प्रगल्भ झालेले होते तत्वज्ञानाची मिथकांची आणि काव्यात्मक स्वरूपाची भाषा त्यांनी किती उत्तम रीतीने आत्मसात केलेली होती ह्या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे तेव्हा ज्यांनी असं काम केलेलं आहे त्यांच्याविषयी आपल्याला आत्मीयता वाटायला हवी आणि कुणाला तशी आत्मीयता वाटत नसेल तर ते त्यांचं स्वातंत्र्य आहे पण आत्मीयता वाटत नसली तरी देखील मला असं वाटतं की शोषणाला बळी पडलेल्या आणि आपल्या सगळ्या हजार मर्यादांमध्ये राहून ज्यांनी थोडी का होईना बंडखोरी म्हणा किंवा अल्पशी क्रांती म्हणा त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून आपल्या काळजाचा एक बिंदू का होईना त्यांच्यासाठी राखून ठेवला पाहिजे अशी माझी भावना आहे आणि या भावनेनं मी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्यापुढं नतमस्तक होण्यासाठी त्यांना वंदन करण्यासाठी त्यांना अभिवादन करण्यासाठी त्यांना नमन करण्यासाठी मी हे पुस्तक लिहिलेलं आहे मी त्यांचं स्थान बुद्धांच्या किंवा बाबासाहेबांच्या बरोबरीचं असल्याचं मानू शकत नाही तशा प्रकारची तुलना करताच येणार नाही पण ज्यांनी छोटं मोठं योगदान दिलेलं आहे एक पाऊल का होईना ज्यांनी टाकलेलं आहे त्यांनी मानवतेचाच विचार केलेला आहे छळ सोसत असताना देखील जो एक प्रकारे बुद्धांचा उपदेश आहे तो त्यांनी अंमलात आणलेला दिसतो कोणाविषयी द्वेष नाही कोणाविषयी मत्सर नाही कोणाविषयी वैरभावना नाही तिटकारा नाही असं एक अतिशय निर्मळ असं मन घेऊन हे सगळं कुटुंब जगलेलं आहे प्रसंगीत रागा व्यक्त केलेला आहे आणि तो विठ्ठलावरच केलेला आहे ज्याच्यावर जा सर्वात जास्त प्रेम करायचं त्याच्यावरच आपला रागही व्यक्त करायचा हा लढेबाळपणाचा राग एक प्रकारे तोही त्याने व्यक्त केलेला आहे पण एक निर्मळ मन एक उदात्त भाव त्यांच्या सर्व अभंगांमधून आहे आणि तो आपलं मन उन्नत करणारा आणि आपली बुद्धी शुद्ध करणारा आहे या शब्दांमध्ये मी या पुस्तकाचा समारोप केलेला आहे आपण त्याचं स्वागत कराल असा मला विश्वास वाटतो मी आपणाला धन्यवाद देतो आजपर्यंत आपण ज्या प्रकारचं सहकार्य केलं त्या प्रकारचं सहकार्य करावं पुस्तक आधी वाचावं वा। मग त्याचं मूल्यमापन आपापल्या पद्धतीनं करायला प्रत्येकजण स्वतंत्र आहे पण वाचण्यापूर्वी काही मत बनवणं हे अनुचित ठरेल वाचल्यानंतर जे मत आहे ते मला जरूर कळवावं आणि माझ्या लेखनात काही त्रुटी आठ आढळत असतील काही चुका वाटत असतील तर मुझे, त्या माझ्या निदर्शनाला आणाव्यात म्हणजे मी पुढच्या आवृत्तीमध्ये त्यामध्ये बदल करू शकेन योग्य ते निर्णय मला घेता येतील त्यासाठी आपण मला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो पुन्हा एकदा आपणाला धन्यवाद देतो आणि थांबतो